आणि हेच तर मी महाराष्ट्र सरकारला विचारते, पुणा शहर आणि जिल्ह्यात चाललंय तरी काय? हिट अँड रन पुणे जिल्हा, त्यानंतर ड्रग्सच्या व्हिडिओ पुणे जिल्हा, आता एका मुलीला वेल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने जेसीबी घेऊन मारण्याचा प्रयत्न केला, हे सगळं आपल्या पुण्यामध्ये. आणि माझी म्हणजे मी माननीय मुख्यमंत्र्यांना कालही ट्विटच्याद्वारे एक पत्र लिहिलेलं आहे की पुणे हे एक अतिशय सुसंस्कृत शहर आहे. फक्त महाराष्ट्र राज्यात नाही, देशात नाही, परदेशातून मुलं पुण्यात शिकायला येतात, कारण का सगळ्यांना वाटतं की हे शिक्षणाचं माहेरघर आहे. पण ज्या पद्धतीने पुण्याची बदनामी ही गेल्या काही महिन्यात झालेली आहे, ही अतिशय दुर्दैवी आहे. मग ड्रग्ज असू दे, हिंजवडीमधली इन्व्हेस्टमेंट असू दे, हिट अँड रन केस असू दे, आपल्या पुण्याच्या वर प्रशासनाचं, राज्याचं लक्ष नाही आणि त्याच्यामुळे या सातत्याने घटना होत आहेत. कुणाला त्या वर्दीची, प्रशासनाची भीती पण राहिली नाही, अकाउंटेबिलिटी नाही. त्यांना असं वाटतं की खोके दिले की आपली कामं होतात. असंच एकूण ज्या काही घटना झाल्या आहेत त्याच्यावरनं दिसतंय. खूप दुर्दैव आहे की तुमच्या आणि माझ्या पुण्याला आज त्याचा जो एक वेगळी ओळख, मान सन्मानाची जागा देशामध्ये नाही, राज जगामध्ये होती, त्याचा इमेजसाठी आपण सगळ्यांनी मिळून काहीतरी केलं पाहिजे.